तुम्ही बघू शकता इथं परफेक्ट मार्केटसारखी आईस्क्रीम तयार झालेली आहे. खूपच सुंदर बनती. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. ही आईस्क्रीम कशी बनवायची.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्यात, मग मुलांचे डिमांड चालू होतात. त्यांना आईस्क्रीम खायचं असतं, मिल्कशेक प्यायचा असतो, असं वेगवेगळे डिमांड चालू होतात. मग मी मुलांच्या आग्रहाखातर आज आईस्क्रीम घेऊन आली आहे, ते पण शिल्लक राहिलेल्या आपल्या व्हीपिंग क्रीम पासून एकदम मार्केट सारखी एकदम मऊ अशी आईस्क्रीम कशी बनवू शकता ते पण झटपट. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण ट्रोपोलाइट कंपनीचं जे व्हिपिंग क्रीम येतं त्याच्यापासून आज आपण चॉकलेट नाही ओरिओची आईस्क्रीम बनवणार आहोत. भरपूर बायकांना असा प्रश्न असतो की बाबा केक झाल्यानंतर खूप आपली व्हिपिंग क्रीम राहते, मग ह्या व्हिपिंग क्रीमचं करायचं काय? तर आज मी तुम्हाला त्याची आईस्क्रीम करून दाखवणार आहे. तुमची व्हिपिंग क्रीम पण वेस्ट जाणार नाही आणि मुलांना आवडीची आईस्क्रीम पण बनते. तर आपण आज आईस्क्रीम बघणार आहोत ओरिओ बिस्किट टाकून मुलांच्या आवडीचं. तर चला आपण आता ही व्हिपिंग क्रीम आहे ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला त्याच्यासाठी आहे ना चला आपण हे काढून घेऊया पहिलं. माझ्याकडे आहे ना केक बनवून जवळजवळ एवढी व्हिपिंग क्रीम राहिलेली आहे, एक वाटी जवळजवळ मोठी. तर ही मी पूर्ण ह्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. आणि व्हिपिंग क्रीम घेताना अशी लिक्विड फॉर्म मध्येच आपल्याला घ्यायची, घट्ट घ्यायची नाही, नाहीतर व्हिप होत नाही, ती वेळ लागतो. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही. आता आपल्याला त्यासाठी बीटर लागणार आहे. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा मागं पुढं मागं पुढं मिक्सर करत ही क्रीम फेटू शकता, किंवा स्टीलचं एक फिक्सर येतं बघा हाताने ग्राइंड करायचं, त्याच्याने सुद्धा तुम्ही ही क्रीम व्हिप करू शकता. आता आपण बीटरच्या साहाय्याने ही व्हिप करूया. बघू शकता इथं आपले व्हिपिंग क्रीम व्हिप करून झालेली आहे. अशा पद्धतीने जशी आपण केकला करतो ना तशा पद्धतीनेच आपल्याला करायची. आता आपण आहे ना आता आपल्याला ह्याच्यामध्ये ओरिओ बिस्किट क्रश करून टाकायचंय. हे ओरिओ बिस्किट, आणि आपल्याला ह्याच्यात साखर ऍड नाही करायची, कारण की व्हिपिंग क्रीम ऑलरेडी त्याच्यामध्ये साखर असती, त्यामुळे साखर टाकायची गरज नाहीये. आता आपण हे ओरिओ बिस्किट आहे ना हे क्रश करून घेऊया.
बघा इथं आपण ओरिओ बिस्किट क्रश करून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे आपल्याला पूर्ण मिक्स करायचे. असं अलगद व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघू शकता. बघा आता आपण हे ओरिओ बिस्किट क्रश केलेलं टाकले, व्यवस्थित हलवून घेतलेले आहे. आता आपल्याला एका एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करायचे. व्यवस्थित असं टॅप करून भरायचं, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत जागा रिकामी राहत नाही, व्यवस्थित ते बॅटर व्यवस्थित पसरतं ह्या भांड्यामध्ये. बघू शकता शकता इथं असं चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित ते प्लेन करून घेते. आता आपण अजून थोडे क्रश केलेले आहेत ना, ते आपल्याला वरनं टाकायचे ओरिओ. मुलांना खूपच हे आईस्क्रीम आवडतं, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना सरप्राईज करा, खूप खुश होतील मुलं. आणि खूप सोपं आहे आणि झटपट बनतं, त्याला काय जास्त सामान लागत नाही.
बघू शकता इथं आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला झाकण लावून हे पॅक करून घ्यायचंय. टॅप करूया थोडंसं अजून आणि आपल्याला हे फ्रीजरमध्ये सात ते आठ तासासाठी सेट होण्यासाठी ही आईस्क्रीम ठेवून द्यायची. बघा सात ते आठ आपण ही तास आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवली होती आणि आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता एकदम छान सेट झालेली आहे. आणि ह्या आपण ह्याच्यापासून ज्या लिक्विड पासून ही आईस्क्रीम बनवतो त्याच्यामध्ये अजिबात बर्फ बनत नाही. जशी मार्केटमध्ये मिळती तशा पद्धतीनेच सॉफ्ट तयार होती. तर आपण ही काढून घेऊया. बघा इथं ओरिओची आईस्क्रीम तयार झालेली आपण एका ह्याच्यामधनं काढलेली आहे. आता आपल्याला त्याच्या चॉकलेट सिरप टाकून द्यायचंय डेकोरेशनसाठी. मुलांना खूप आवडतं अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेशन केलं ना की आवडीने मुलं खातात. बघू शकता इथं आपली कमी वेळात कमी खर्चात झटपट बनणारी आईस्क्रीम ओरिओ पासून आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. राहिलेल्या व्हीपिंग क्रीम पासून आपण इथं Oreo Icecream बनवलेली आहे. एकदम झटपट बनती, खूप छान बनती, मुलांना खूप आवडती. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
मी दाखवलेल्या आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.